नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज गांधी जयंती निमित्त मी तुम्हाला गांधीजींची एक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे महात्मा. साबरमती आश्रमातील ही गोष्ट आहे. एका रात्री आश्रमात चोर आला. चोर बावळटच होता. तो अट्टल असता तर आश्रमात चोरी करायला आलाच नसता. आश्रमात चोरी करण्यासारखी वस्तू तरी काय? शिवाय आश्रमात रात्रभर कुणी ना कुणीतरी जागे असणारच. चोर आश्रमात दबक्या पावलाने चालत सर्वत्र काहीतरी शोधत होता. योगायोगाने एक आश्रमवासीला जाग आली. त्याने हळूच इतरांना जागे केले. सर्वांनी मिळून त्या चोराला पकडले आणि एका खोलीत बंद केले. व्यवस्थापकांनी ही बातमी सकाळी बापूंच्या म्हणजेच महात्मा गांधींच्या कानावर घातली व चोराला त्यांच्या समोर उभे केले. बापूंनी त्या चोराला आपाद मस्तक न्याहाळले. तो तरुण मान खाली घालून उभा होता. बापू आत्ता या चोराला रागवतील व पोलिसांच्या स्वाधीन करतील असे व्यवस्थापकांना व सर्व आश्रमवासियांना वाटत होते. पण बापूंनी जे केले त्याची कुणी स्वप्नातही कल्पना करू शकणार नाही. बापूंनी त्याला विचारले, तू नाश्ता केलास की नाही? यावर कोणीच काही बोलले नाही. बापूंनी सर्वांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. त्यावर व्यवस्थापक म्हणाले, बापू, हा तर चोर आहे, याचा व नाश्त्याचा काय संबंध? व्यवस्थापकांचे उत्तर ऐकून बापूंचा चेहरा गंभीर झाला. बापू म्हणाले, अरे हा माणूस नाही का? जा, त्याला दात घासायला द्या, आंघोळीला पाणी द्या आणि सकाळचा नाश्ताही द्या. व्यवस्थापकांनी ज्याला चोर म्हणून आणले होते तो आता पाहुणा झाला. एका क्षणात तो चोराऐवजी माणूस झाला. त्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला पश्चाताप होत होता. प्रेम व करुणा या गुणांमुळेच गांधीजींना महात्मा ही पदवी मिळाली. तात्पर्य, परिस्थितीने माणूस चोर बनतो, पण तो माणूसच असतो. त्याला माणसासारखे वागवले तरच तो सुधारेल. माणसाला सुधारण्याची संधी मिळेल. धन्यवाद.